बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
भ्रष्टाचार प्रकरणाची चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांना सहकार्य न करणाऱ्या ग्रामसेविका यांच्यावर अखेर कार्यमुक्त कार्यवाहीमुळे परंडा तालुक्यात एकच खळबळ. डोमगाव ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका यांना कार्यमुक्त करून जिल्हा परिषद कार्यालयात हजर राहण्याचे दिले आदेश. परंडा तालुक्यातील डोमगाव येथील ग्रामपंचायतीमधील भ्रष्टाचार प्रकरणाची चौकशी करणाऱ्या पंचायत समिती अधिकाऱ्यांना सहकार्य करणाऱ्या ग्रामसेविका यांना कार्यमुक्त करून जिल्हा परिषद कार्यालयात हजर राहण्याचा आदेश दिल्याने परंडा तालुक्यात खळबळ उडाली आहे. डोमगाव ग्रामपंचायती अंतर्गत विकास कामे न करताच रक्कम उचलून अपहार केला असल्याचा रणजित मिस्किन यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रारीद्वारे अर्ज केला होता. रणजित मिस्किन यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार चौकशीसाठी गेलेल्या पथकाला ग्रामपंचायत अधिकारी आगरकर यांनी कोणतेही सहकार्य केले नसल्याचे समोर आले आहे. आठ डिसेंबर रोजी विस्तार अधिकारी यांच्या अहवालानुसार संबंधित ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत यांच्या अहवाल अधिकारी यांच्या अहवालानुसार संबंधित ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत सज्जावर गैरहजर असल्याचे निदर्शनास आले. चौकशीसाठी ग्रामपंचायत कार्यालय डोमगाव येथे गेले असता कार्यालयाला कुलूप असल्याचे आढळून आले. तसेच ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच दोघेही अनुपस्थित होते. परिणामी कोणतेही अभिलेख उपलब्ध न झाल्याने चौकशी होऊ शकली नाही. यानंतर अकरा डिसेंबर रोजी पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात मूळ अभिलेख सादर करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र अद्यापही अभिलेख सादर न केल्याने व कारणे दाखवा नोटिशीचा खुलासा सादर न केल्याने संबंधित ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे वर्तन गंभीर शिस्तभंगाचे ठरवण्यात आले आहे. या सर्व बाबींचा सखोल विचार करून प्रशासनाने आगरकर शकुंतला किसनराव यांना डोमगाव ग्रामपंचायतीच्या कार्यालयातून कार्यमुक्त कार्यकारी करून उपमुख्य अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव यांच्याकडे तात्काळ उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान डोमगाव ग्रामपंचायतीचा पदभार मिस्किन विवी यांच्याकडे हस्तांतरित करण्याचे आदेश देण्यात आले असून पदभार देण्यास टाळाटाळ झाल्यास पंचनामा करून जबाबदारी निश्चित करण्याचे निर्देश विस्तार अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. या प्रकरणामुळे परंडा तालुक्यात एकच खळबळ उडाली असून ग्रामपंचायत स्तरावरील भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
मी रणजित मनोहर मिस्किन, राहणार डोमगाव, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. मी आज रोजी पंधरा वित्त आयोगातून व इतर कामाचा जो झालेला भ्रष्टाचार होता त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात दीड महिन्याखाली तक्रार दिलेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं प परंडा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी व कोटे साहेब असतील आणि शिंदे साहेब असतील यांनी पंचनामा करून ह्या कामात कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही किंवा ह्या कामात फेरफार झालेला असं पत्रही पंचायत समिती येथे दिलं. आणि त्या अनुषंगानं बी डी ओ साहेबांनी आगरकर ग्रामसेवक यांना निलंबितही केलं. आणि निलंबनाची कारवाई झाल्यानंतर त्यांनी परत आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा मानस ठेवून आज काल रोजी दिनांक एक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही परांडा पोलीस स्टेशन, तहसील आणि पंचायत समिती या ठिकाणी तसा पत्रही दिलं आहे की अशा प्रकारचं काम झालं नाही. आणि त्यांनी आज रोजी इथं डोमगाव येथील समाज मंदिर दुरुस्ती करण्याचे जे काम आहे तिथं ब तुम्ही बघू शकताय फक्त मुरुम टाकलेला आहे चार खेपा, ती पण काल टाकलेला आहे अर्ज दिल्याच्या नंतर. आणि आज त्यांनी असं पत्र दिलंय की तुम्ही तिथं टाकलेलं मुरुम आहे वगैरे खडी डस्ट काय असेल ती साहित्य तिथून चोरी गेलं तर त्याचा जिम्मेदार आम्ही नाही, अशा अशाचं पत्र त्यांनी परांडा पंचायत समिती येथे दिलेलं आहे. आणि ते एवढं होऊन पण त्यांनी तिथून अशा प्रकारचं धमकी वजा मला अटक करण्यात येईल, खोटे गुन्हे दाखल करून तुला अडकवतो, अशा पद्धतीचं सगळं त्यांनी सापळा रचून वगैरे हे चालू आहे. आणि आज रोजी तुम्ही बघू शकताय की इथं कुठल्या प्रकारचं काय पडलंय का, सामान आहे का, काहीच नाही. आणि मी दिलेली तक्रार आज दिनांक तीस बारा दोन हजार पंचवीस आज तुम्ही बघू शकता इथं लाईव्ह आहे, काही सुद्धा इथं सामान वगैरे काय पडलेलं नाही. परंतु त्यांनी खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी अशा आशयाचं पत्र बी डी ओ साहेबांना दिलेलं आहे. आणि आम्ही सी ओ साहेबांना देखील त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. परंतु जोपर्यंत सी ओ साहेबांचा काही आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही इथं कुठल्याही प्रकारचं काम होऊ देणार नाही. अशा आशयाचं पत्र एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही बी डी ओ साहेबांना दिलं आहे, पोलीस स्टेशनला दिलं आहे आणि तहसीलदार साहेबांना पण दिलेलं आहे. परंतु सगळ्या खोट्या केसेस सरपंच पुत्र किरण शिंदे आणि आगरकर मॅडम हे माझ्यावर करू इच्छित आहेत आणि मला धोका आहे त्यांच्यापासून. काही जर माझं बरं वाईट झालं तर ह्याला जिम्मेदारसुद्धा ग्रामपंचायत कार्यालय आणि ग्रामसेवक राहतील.